नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे माणदेश न्यूज. बातमी वडूजमधून आहे. सध्या वडूजमध्ये पाणी संघर्ष समितीची टीम उपोषणाला बसलेली आहे. सदर उपोषणस्थळी जनजागृती करण्यासाठी अनेक कार्यक्रम घेतले जात आहेत. अशाच एका जनजागृती कार्यक्रमातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मुलूक मैदानी तोफ खटाव तालुका पाणी संघर्ष समितीच्या आमरण उपोषण आंदोलनातील उपोषणकर्ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेश सरचिटणीस सूर्यभान जाधव यांनी गाण्यातून मांडली खटाव तालुक्यातील शेतकऱ्यांची झाडाझडती. गाण्यातून सांगा साहेब, आमच्या हक्काचं पाणी आंधळीत गेलं कसं? पाणी जे कटापुरतं खटाव तालुक्याच्या हक्काचं आंधळीत नेलं कसं? असा प्रश्न सुद्धा गाण्यातून विचारला आहे. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.
सांगा साहेब, पाणी कटापुरतं आंधळीत नेलं कसं? आंधळीत नेलं कसं? सांगा ना, आंधळीत नेलं कसं? सांगा ना, आंधळीत नेलं कसं? आमच्या हक्काचं पाणी कटाचं आंधळीत नेलं कसं? आंधळीत नेलं कसं? सांगा ना.
आंधळीत गेलं कसं? आंधळीत गेलं कसं?
येरमाई कोरडी पडली, आंधळीत गेलं कसं? आंधळीत गेलं कसं?
आंधळीत गेला कसा?
तालुका उसर झाला, बोटिंग केलं कसं? बोटिंग केलं कसं? सांगा ना.
पाण्यात गेला कसा? पाण्यात गेला कसा?